नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं Nitin Study Point YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो पोलीस भरती दोन हजार पंचवीस महिला उमेदवार पहिल्याच प्रयत्नात पोलीस होणार या विषयावर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खास करून महिला उमेदवारांसाठी आहे. महिला उमेदवार या व्हिडिओला स्किप नका करू, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मागच्या दोन भरतीचा अनुभव सांगतो. त्या अनुभवावरून महिला उमेदवारसाठी बेस्ट जिल्हा कोणता राहणार आहे. महिला उमेदवार पहिल्याच भरतीत शंभर टक्के पोलीस होणार. तुम्ही पहिली जरी भरती देत असाल तर या जिल्ह्यामध्ये शंभर टक्के पोलीस होणार. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा इतिहास आहे. महिला उमेदवार या जिल्ह्यामध्येच यश मिळालेलं आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या आपण महिला उमेदवार आहेत त्या आपल्या घरापासून लांब फॉर्म भरायला घाबरतात. ती जॉब त्यांना आपल्या जिल्ह्यात पाहिजे. महिला उमेदवारांना पोलीस व्हायचं असेल तर आपला जिल्हा सोडावा लागेल, कारण स्वतःचा जिल्हा जर सोडला तर शंभर टक्के या घटकामध्ये पोलीस होणार. आणि ते घटक कोणते आहेत ते तुम्हाला सांगतो. एक स्वतःचा जिल्ह्यात फॉर्म भरला आणि एक फॉर्म मुंबईला भरला. अदर जिल्ह्याची लेखी परीक्षा झाली दोन एप्रिल दोन हजार तेवीसला आणि मुंबईची बरोबर एका महिन्याने लेखी परीक्षा झाली. तर सात मे दोन हजार तेवीसला पेपर झाला आणि या म यामध्ये काय झाले, दोन एप्रिल दोन हजार तेवीसला मुंबई वगळता सर्वच जिल्ह्यांचे पेपर झाले. जिल्हा पोलीसचे त्यामध्ये ऑल महाराष्ट्र स्टेट महिला उमेदवारांनी पेपर दिला. ज्या महिलांचे ग्राउंड एक्केचाळीस प्लस पेपर ऐंशी प्लस होता त्या महिला आप आपल्या जिल्ह्यामध्ये लागून गेले, स्वतःच्या जिल्ह्यात सिलेक्टेड झाले. त्याच महिला उमेदवारांनी मुंबईला पण ग्राउंड दिले होते आणि दोन एप्रिलचा पेपरला सिलेक्ट झाल्या त्याच महिला सात मे दोन हजार तेवीसला मुंबईचा पेपर झाला. त्या पेपरला त्या महिला उमेदवार आलेल्या नाही होत्या, त्या लेखीसाठी क्वालिफाय झाल्या होत्या. उदाहरणार्थ एका कास्टमध्ये शंभर मुली क्वालिफाय झाल्या होत्या मुंबईला, तर त्यापैकी जवळपास पंचवीस टक्के महिला उमेदवार अदर जिल्ह्यात लागून गेले होत्या. म्हणजे कॉम्पिटिशन हे आधीच पंचवीस टक्क्यांनी कमी झाले होते आणि ज्या उमेदवार पात्र झाल्या होत्या पंचवीस मार्कवर पात्र झाल्या होत्या. दोन हजार तेवीसची भरती मोठी होती, सात हजार शहात्तर जागा होत्या आणि त्यामध्ये महिला उमेदवार पंचवीस मार्कवर पण पोलीस झालेले आहेत त्यावर्षी. आणि त्याचा फायदा महिला उमेदवार पंचवीस मार्कवर क्वालिफाय झाल्या आहे आणि ज्यांची पहिली पोलीस भरती होती त्यांचा फायदा झाला, कारण सात मे दोन हजार तेवीसचा मुंबईचा पेपर टफ होता. तुम्ही साधारणतः साठ ते सत्तर दरम्यान जरी मार्क काढले होते तर महिला उमेदवार नव्याण्णव मार्क, एकशे एक मार्क, एकशे दोन मार्क, एकशे तीन मार्कवर या पोलीस झाल्या आहेत दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये. सर्व महिला उमेदवारांना एकच सांगतो, जिथे जास्त जागा आहेत तिथे अर्ज भरा आणि तुमचे ग्राउंड जर चाळीस प्लस आणि लेखी ऐंशी प्लस असेल तर स्वतःच्या जिल्ह्यात फॉर्म भरा. महिला उमेदवारांसाठी महत्त्वाचे जिल्हे: पुणे शहर, मुंबई शहर, नागपूर सिटी, नवी मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे शहर असे.
जर तुम्ही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर शंभर टक्के चान्स वाढून जातो पोलीस होण्याचा. तुमची जर पहिली भरती असेल, मी जे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यात फॉर्म भरा. कारण तुम्हाला या जिल्ह्यामध्ये एक बेनिफिट म्हणजे तुम्ही जर एक किंवा दोन मार्क जात असाल तर तुमचे नाव वेटिंग लिस्टला येऊ शकते. यावर्षी मुली पुणे या जिल्ह्यात जास्त फॉर्म भरतील. आणि एक महत्त्वाची सूचना महिला उमेदवारांसाठी, महिला उमेदवार लवकर फॉर्म भरायचा नाही. कारण आपल्याला जे मी जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यात किती फॉर्म आले आहेत ते पहिले चेक करा. आणि हे केव्हा चेक करायचं आहे? शेवटचे पाच दिवसात चेक करायचं आहे. आणि ज्या जिल्ह्यात कमी फॉर्म आले आहेत त्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही थोडं डोकं लावून जर काम केलं तर शंभर टक्के तुम्ही या वर्षी पोलीस होणार. आणि मी जे जिल्हे सांगितले आहेत ते लक्षात ठेवा. पुणे शहर, मुंबई शहर, नागपूर सिटी, नवी मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे शहर हे जिल्हे नोट डाऊन करून ठेवा मित्रांनो. तुम्हाला जर काही अडचण येत असेल फॉर्म भरताना किंवा जिल्हा निवडताना तर मला मेसेज करा. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.